रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, लक्ष्मीचे काही असे नियम आहेत जे आपण स्वीकारून आपले जीवन बदलू शकतो. ज्यांना धनाची कमी आहे, समृद्धी नाही, घरात बरकत नाही, ते हे नियम पाळून आपली परिस्थिती सुधारू शकतात. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. नंबर एक, पहिला नियम, तुम्ही दिवसभर लक्ष्मीबद्दल कशा प्रकारे बोलता याकडे लक्ष द्या. जर तुम्ही म्हणत असाल की पैसे संपले आहेत, आमच्याकडे काहीच नाही, हे आपल्याला परवडणार नाही, आपण गरीब आहोत, तर अशा नकारात्मक शब्दांमुळे तुमची ऊर्जा कमी होते आणि देवी लक्ष्मीची सकारात्मक ऊर्जा तुमच्याशी जुळत नाही. त्यामुळे धनसंपत्ती टिकत नाही. त्याऐवजी उच्च ऊर्जा असलेले शब्द वापरा. जरी तुमच्या बँक खात्यात पैसे नसले तरीही परमेश्वराने तुम्हाला शरीर दिले आहे, श्वास दिले आहेत, छत दिले आहे, त्याबद्दल आभार माना. मी श्रीमंत आहे, मी भाग्यवान आहे, माझ्याकडे संपत्ती आहे असे सकारात्मक वाक्य म्हणा. मग पहा तुमचे आयुष्य कसे बदलते. नियम दुसरा, आपण अनेकदा फक्त दिवाळीच्या वेळीच घराची साफसफाई करतो, पण लक्ष्मी घरात नांदावी यासाठी नेहमी स्वच्छता ठेवा. तुमची खोली, अलमारी, बाथरूम, खिडक्या आणि प्रत्येक कोपरा स्वच्छ ठेवा. फक्त घराची नाही तर शरीराची स्वच्छता देखील महत्त्वाची आहे. हे शरीरच तुमची खरी संपत्ती आहे. त्यामुळे शरीराची देखभाल करणे ही सर्वात मोठी संपत्तीची गुरुकिल्ली आहे. आपली स्वच्छता केवळ शरीरापुरती मर्यादित नसावी, तर मनाचीही शुद्धी आवश्यक आहे. आपण कसे विचार करतो, दुसऱ्यांबद्दल कशा प्रकारे बोलतो यावर आपल्या ऊर्जेचा प्रभाव पडतो. जर हे विचार शुद्ध नसतील तर आपली ऊर्जा कमी होते. त्यामुळे आपल्या आहारावर लक्ष द्या, पचनतंत्र स्वच्छ ठेवा, जेणेकरून शरीरातील सर्व घाण बाहेर जाईल आणि तुम्ही ताजेतवाने व ऊर्जावान व्हाल. पृथ्वी मातेचे निरीक्षण करा, ती देखील लक्ष्मीचे एक रूप आहे. आपण घर स्वच्छ करताना बाहेर कचरा टाकतो, गाडीतून रस्त्यावर कचरा फेकतो, अशा सवयी टाळा. स्वच्छता म्हणजे लक्ष्मीची उपस्थिती, त्यामुळे बाह्य व अंतर्गत स्वच्छतेकडे लक्ष द्या. तिसरा नियम, सौंदर्य लक्ष्मीचे स्वरूप सुंदर आणि सुशोभित आहे, म्हणूनच आपण ही सुंदरतेलाही महत्त्व द्यायला हवे. तसे स्वच्छ आकर्षक कपडे घालणे, स्वतःला सजवणे, आनंदी व प्रसन्न राहणे केवळ शरीराची नाही तर घराची, आजूबाजूच्या जागेची स्वच्छता व सजावट ही महत्त्वाची आहे. घराच्या सौंदर्यात वाढ करा. इंटेरियर डिझाईनला खर्च मानू नका. घरात पेंटिंग्स, आकर्षक रंग, रोपे यांचा समावेश करा, जे मन प्रसन्न करतील आणि सकारात्मक ऊर्जा आणतील.
चौथा नियम, खर्च करण्याची दृष्टी. लक्ष्मी चंचल स्वरूपाची आहे, म्हणून धन गतिमान राहिले पाहिजे. पैसे खर्च करताना अपराधी वाटून घेऊ नका, तर आनंदाने खर्च करा. जर तुम्ही काहीतरी विकत घेत असाल तर ते आनंद देत असेल तर ते योग्य खर्च आहे. पैसे फक्त साठवून ठेवल्याने उपयोग नाही, तो योग्य ठिकाणी वापरला गेला पाहिजे. पाचवा नियम, दान आणि सकारात्मक भावना. जेव्हा तुम्ही इतरांना धन देता, गिफ्ट देता, बिल भरता किंवा कोणाला तरी आर्थिक मदत करता, तेव्हा मनातून त्यांच्यासाठी शुभेच्छा द्या. त्यांना आशीर्वाद द्या की लक्ष्मी त्यांच्याही घरी सुख समृद्धी घेऊन जाईल. देण्याच्या वेळी तुमची भावना सकारात्मक असली पाहिजे, तर हे धन दहा पट वाढवून तुमच्याकडे परत येते आणि तुमच्या घरातही समृद्धी वाढते. सहावा नियम, प्रेम आणि आत्मसन्मान. लक्ष्मी तिथेच स्थिर राहते जिथे प्रेम आणि सौहार्द असते. जर घरात सतत वादविवाद आणि तणाव असेल तर लक्ष्मी जास्त काळ तिथे टिकत नाही. हे केवळ घरातील वातावरणापुरते मर्यादित नाही, तर स्वतःबद्दलच्या भावनांनाही लागू होते. स्वतःवर प्रेम करणे महत्त्वाचे आहे. तुमच्या स्वतःविषयीची प्रतिमा सकारात्मक असली पाहिजे. तुम्हाला हे जाणवले पाहिजे की जसे इतरांना चांगले जीवन जगण्याचा हक्क आहे, तसेच तुम्हालाही आहे. चांगले अन्न, चांगले वस्त्र, उत्तम राहणीमान आणि तुमच्या इच्छांची पूर्तता हा तुमचा जन्मसिद्ध हक्क आहे. परमात्म्याकडे कशाचीही कमतरता नाही, म्हणून स्वतःचा सन्मान करा, आत्मविश्वास ठेवा आणि स्वतःच्या इच्छा मारू नका. जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम कराल तेव्हा तीच भावना तुम्ही इतरांसोबतही शेअर करू शकाल. सातवा नियम, दया आणि सहानुभूती. दयाळूपणा आणि क्षमाशीलता असलेल्या व्यक्तींकडे धनाची कधीच कमतरता नसते. देण्याची वृत्ती ठेवा. मदत करण्यासाठी संधीची वाट पाहू नका. मी जास्त श्रीमंत झाल्यावरच दान करेन असा विचार करू नका. जरी तुमच्याकडे जास्त पैसे नसले तरीही तुमच्याकडे देण्यासारखे काहीतरी नक्की आहे. काही चांगले शब्द, एखाद्याला आधार देणे, प्रेमाने गळाभेट घेणे, सहानुभूती दाखवणे हेही मोठे दान आहे. आठवा नियम, करुणा आणि सहानुभूती. कधीकधी एखाद्याला सहानुभूती द्यायला शब्दांचीही गरज नसते. फक्त शांत राहून त्यांच्यासोबत उभे राहूनही आधार देता येतो. तुमच्या क्षमता आणि परिस्थितीनुसार शक्य तेवढी मदत करण्याची वृत्ती ठेवा. दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव ठेवा. त्यांना मदतीचा हात द्या. जो व्यक्ती दुसऱ्याच्या वेदना समजतो आणि त्यांना मदत करतो त्यांच्यावर लक्ष्मी देवीची विशेष कृपा राहते. नववा नियम, उच्च गुणवत्ता आणि दुर्मिळता ओळखा. लक्ष्मीदेवी कमळावर उभी असलेल्या चित्रांमध्ये पांढऱ्या हत्तींकडून पाणी घेताना दिसतात. पांढरी हत्ती हे फक्त राजे महाराजांकडे असत, ते सहज कुठेही मिळत नव्हते. याचा अर्थ असा की उच्च मूल्य असलेल्या आणि दुर्मिळ गोष्टींचे महत्त्व ओळखायला शिकले पाहिजे. स्वस्त आणि सस्त्या गोष्टींच्या मागे न धावता दर्जेदार आणि उच्च प्रतीच्या वस्तूंची कदर करा. कोणतीही उत्कृष्ट वस्तू किंवा कलाकृती सहज आणि पटकन तयार होत नाही. त्यामध्ये कठोर मेहनत आणि वेळ लागतो.
त्याचप्रमाणे तुम्ही जे काही करत असाल ते पूर्ण तळमळीने आणि उत्कृष्टतेसाठी करा. जसे एखाद्या कार चालकाने आपल्या कामात इतकी सफाई आणावी की लोक त्याचे कौतुक करतील. स्वतःच्या आरामाच्या चौकटीतून बाहेर पडा आणि जीवनात काहीतरी दुर्मिळ आणि अनोखे साध्य करा. दहावा नियम, वाढती भर पडायला हवी. तुम्ही जे काही करत आहात, ज्ञान, पैसा, अन्न किंवा सेवा, ते फक्त स्थिर न ठेवता त्याची वाढ कशी होईल याकडे लक्ष द्या. समृद्धी ही केवळ साठवण्याने येत नाही, तर ती योग्य प्रकारे गुंतवून आणि वाटून घेतल्याने वाढते. नियम अकरावा, वाढ आणि विस्तार होणं आवश्यक आहे. लक्ष्मी देवी तिथेच स्थिर राहत नाही जिथे वाढीचा आणि विस्ताराचा अभाव असतो. तुमच्या कामाचा, धनाचा आणि ज्ञानाचा विस्तार व्हायला हवा. त्यात मल्टिप्लिकेशनचा प्रभाव असला पाहिजे. ज्यांनी इंटरनेट तयार केलं त्यांनी फक्त स्वतःसाठी नाही तर कित्येक लोकांना जोडण्याचा विचार केला, त्यामुळे त्यांना अमर्याद यश मिळालं. जर तुम्ही एक पुस्तक लिहित असाल तर ते किती लोकांपर्यंत पोहोचेल याचा विचार करा. केवळ जपून ठेवण्यापेक्षा तुमच्या संपत्तीला वाढवण्याचे मार्ग शोधा. निसर्गात कधीच एकच झाड नसतं, लाखो झाडे असतात. समुद्रात अमर्याद पाणी असतं, आकाशात असंख्य तारे असतात. त्यामुळे तुमची दृष्टी लहान ठेवू नका, मोठा विचार करा. तुमच्याकडेही इतरांप्रमाणेच चोवीस तास आहेत. त्याचा उपयोग छोट्या गोष्टींसाठी करायचा की मोठ्या उद्दिष्टांसाठी हे ठरवा. नियम बारावा आणि सर्वात महत्त्वाचा नियम, योग्य कर्म करा. जर बाकीचे सगळे नियम पाळले पण हा नियम विसरला तर अपयश निश्चित आहे. चुकीच्या मार्गाने मिळवलेले धन टिकत नाही, उलट संकटात आणतं. धन अडत असेल तर स्वतःचे कर्म तपासा. नंबर एक, कोणत्याही अनैतिक मार्गाने धन मिळवत नाही ना? नंबर दोन, इतरांना आर्थिक त्रास देत नाही ना? नंबर तीन, धोका, फसवणूक किंवा भ्रष्ट मार्गाने पैसा मिळवत नाही ना? जर कुठेही चुकीचा मार्ग घेत असाल तर धनाचा प्रवाह आपोआप थांबतो. योग्य मार्गाने मिळवलेले धन टिकतं आणि वाढतं. त्यामुळे सतत स्वतःच्या कर्माची चिकित्सा करा आणि योग्य मार्गाने संपत्ती मिळवा. पैसे अडले असतील तर हे लक्षात ठेवा. जर तुम्हाला आर्थिक अडचणी येत असतील तर पैसे मिळत नसतील तर स्वतःकडे पहा आणि विचार करा, कुठे चुकत आहे. नंबर एक, तुम्ही कोणाचे पैसे परत करायचे होते पण दिले नाहीत का? नंबर दोन, धनाच्या बाबतीत कुठले चुकीचे कर्म केले आहे का? कर्मच ठरवतं की लक्ष्मी टिकेल की नाही. जर तुम्ही कोणाचा पैसा थांबवला असेल, कोणाला फसवला असेल तर तुमचं धन अडून राहील. धन कमवतानाच्या काही महत्त्वाच्या गोष्टी. कधीही कोणाचे पैसे अडवू नका. कोणाकडून घेतलेला उधार लवकरात लवकर परत करण्याचा प्रयत्न करा. इतरांच्या संपत्तीवर डोळा ठेवू नका. लालच करून मिळवलेले धन सुख न देता त्रास देतं.
दुसऱ्याच्या मेहनतीचा सन्मान करा. जर कोणी तुम्हाला त्याच्या सेवेचे शुल्क सांगत असेल तर त्याचा आदर करा. जर ती रक्कम तुम्हाला परवडत नसेल तर सौजन्याने नकार द्या, पण त्याला तू लुटत आहेस, खूप महाग आहे असं म्हणू नका. जसे कर्म तसे फळ. जर तुम्ही दुसऱ्यांच्या मेहनतीचे मूल्य ओळखलं नाही तर तुम्हालाही भविष्यात त्याच प्रकारे नकार ऐकायला लागेल. जे तुम्ही इतरांसोबत करता तेच तुम्हाला परत मिळतं. त्यामुळे सतत चांगलं कर्म करा, पैशाचा योग्य मार्गाने उपयोग करा आणि लक्ष्मी देवीची कृपा तुमच्यावर मिळवा. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.